कल्याण डोंबिवली महापालिकेच्या निवडणुका कधीही जाहीर होऊ शकतात आणि निवडणुकीच्या या वाऱ्याने सगळ्या प्रभागांमध्ये अनोखी हालचाल सुरू झाली आहे. मागील 10 वर्षांपासून राजकारणात अडगळीत पडलेले आणि 5 वर्षांपासून निद्रिस्त असलेले अनेक होतकरू इच्छुक आता अचानक भुचकाळ्यासारखे गल्लीबोळात दिसू लागले. मी तुमच्यासाठी समाजसेवा करतो असा दिखावा करत काही श्रीमंत इच्छुकांनी आपल्या पैशांच्या जोरावर नागरिकांना मोफत पर्यटन आणि तीर्थयात्रा देण्यास सुरुवात केली आहे. डोंबिवली पश्चिमेतल्या एका वजनदार नगरसेवकाच्या प्रभागातून एका स्पर्धक इच्छुकाने तर 4-5 खासगी बस भरून आपल्या मतदारांना थेट शिर्डीच्या दर्शनाला पाठवले, तर इतर काही समविचारी इच्छुकांनी एकत्रित खर्च उचलत 2 बस भरून शिर्डीची मोफत यात्रा आयोजित केली. कमी अंतर, कमी खर्च आणि नागरिक खुश. याच दरम्यान डोंबिवलीतील अनेक माजी नगरसेवकांनी त्यांच्या शहापूर, मुरबाड, भिवंडी परिसरातील शेतघरांवर खाजगी बसमधून नागरिकांना पर्यटन घडवण्याची मोहीम सुरू केली आहे. जवळचा प्रवास, कोणताही खर्च नाही आणि भरपूर मौजमजा, त्यामुळे नागरिकही उत्साहात सहभागी होत आहेत. या शेतघर पर्यटनात तर ज्येष्ठ नागरिकांची संख्या सर्वाधिक आहे. हा हक्काचा मतदार असल्याने त्यांना खुश करण्यासाठी सर्व इच्छुक आणि माजी नगरसेवक प्रयत्नांची पराकाष्ठा करताना दिसत आहेत. शेतघरात पोहोचल्यावर पर्यटक मंडळीसाठी चुलीवरचे तिखट पदार्थ तयार असतात. गावठी कोंबडी, नदीचे मासे आणि शाकाहारींसाठी श्रीखंड पुरीचा आकर्षक बेत. हे सर्व जाऊन आलेले पर्यटक स्वतः सांगतात. आणि गंमत म्हणजे राष्ट्रभक्तीचे गोडवे गाणारे, इतरांना सतत उपदेश देणारे खांद्यावर झोळी लावून या मोफत सहलीत अगदी चिडीचूप सहभागी होतात. फुकटचे पर्यटन आणि मग मतदान, याला विचार मात्र यावेळी कुणाच्याच मनात येत नाही. निवडणुका दारात असताना मतदारांना खुश करण्यासाठी सुरू झालेल्या या पर्यटन राजकारणाचा नेमका फायदा कुणाला होणार हे पुढील काही दिवसात स्पष्ट होईल. The police news bureau, Kalyan Dombivli.